गौतम बुद्ध या देशाला, या देशामध्ये हिंदवी स्वराज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकाराम, महात्मा गांधी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, रमाई या सर्व महापुरुषांना नमन करून आज या मंचावर उपस्थित असलेले आजचे आवर्जून आपल्या निमंत्रणाला मान देऊन बँकेचे खूप असं ज्ञान असणारे, मॅने मॅनेजर पद भूषवणारे, ॲडव्होकेट, कायद्याचे तज्ज्ञ ॲडव्होकेट अंबादासजी जाधव साहेब, आमचे मित्र म नगर परिषदेचे अधिकारी माननीय महादेवजी गायकवाड, आम्ही आमच्या विनंतीला मान देऊन आणि हमेशा आमंत्रण केल्याच्या नंतर वेळेत वेळ काढून आवर्जून आमच्या कार्याला शाबाशी देण्यासाठी आमच्या बहीण सुरेखाताईजी जाधव, आमचे मित्र रामभाऊजी सोरकर शेरकर, आमचे खांद्याला खांदा लावून काम साथ देणारे आमचे सचिव रामधनजी जमाले, तालुका उपाध्यक्ष आझमजी खान, अल्पसंख्याक संख्यक विभागाचे प्रमुख आमचे रफिकजी पठाण, जिल्ह्याचे कोषाध्यक्ष माननीय पाली कैलासजी पालीवाल, या आज अठ्ठ्याहत्तराव्या भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपण हा जो छोटासा कार्यक्रम आयोजित केला आहे, खरं तर हा छोटा कार्यक्रम नसून भारत देशाचा जन्मदिवस, वाढदिवस आज आपण मनवत आहोत. हा वाढदिवस, या वाढदिवसाच्या आणि या जन्मदिवसाच्या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज स्वातंत्र्य दिवस फौजमध्ये असताना ज्यावेळेस आम्ही शाळेमध्ये असायचो त्यावेळेसचा काळ म्हणजे तो वेगळाच होता. आज ह्या दिवसाला किती आत्मीयता, अहमियत असली पाहिजे, आजच्या युवकांमध्ये ती अहमियत दिसत नाही. खूप मोठी ही शोकांतिका आहे. आम्ही ज्यावेळेस छोटे होतो, उद्याच्याला स्वातंत्र्य दिवस आहे, उद्याच्याला झेंडावंदन आहे, रात्रीच्याला संध्याकाळी आमच्याकडे इस्त्री नसायची, फाटक्या चड्या असायच्या.
त्या चड्ड्या चप्पल नसायची, बूट नसायचे, त्या चड्ड्यांना तांब्याचे तांब्यामध्ये कोळसा टाकून आग टाकून आम्ही त्या चड्ड्या फाटक्या चड्ड्याला इस्ताऱ्या करायचो. उद्याच्याला झेंडा वंदन आहे आणि आशा असायची की उद्या आम्हाला गोळ्या चॉकलेट खायला मिळणार आहे. आणि झेंडा वंदनाचा तो उत्साह जो असायचा आजच्या युवकांमध्ये, आजच्या नागरिकांमध्ये दिसत नाही. ही बड मोठी शोकांतिका आहे. हे जे वटवृक्ष आहे स्वातंत्र्याचं, हे वटवृक्ष, बाकीचे जे वटवृक्ष आहेत पाण्यानं खतानं भिजले जातात, पाणी दिलं तर वाढतात, परंतु हे वटवृक्ष तिरंगा जर सुरक्षित, हा वटवृक्ष आपल्याला साबत वर्षानुवर्ष सूर्य जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत जर याला साबित ठेवायचं असेल तर याला रक्ताचं रक्ताची आहुती द्यावं लागते, रक्तानं सिंचावं लागतं. त्यावेळेस हा तिरंगा हा आपला साबूत आणि जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत टिकेल. नाही. जर ही आपली आस्ती जी ह्याच्यावरती आस्था कमी होत कमी होता कामा नये, याच्यावरचं प्रेम का कमी होता कामा नये, हे आपल्या सर्व नागरिकांचं कर्तव्य आहे. फक्त बॉर्डरवरती जाऊनच देशसेवा होते असं नाही. देशसेवा आपण ज्या कार्यामध्ये, ज्या कामामध्ये तनाने, धनाने, मनाने आणि इमानदारीने जर काम करत असू तर तीच देशसेवा आहे. शेतामध्ये जो माझा शेतकरी या देशामध्ये ज्यावेळेस अन्नाची कमी होती आणि अमेरिकेतून डुकराला खाऊ घालणारं अन्न आपल्या भारत देशामध्ये पाठवत होतं, पण या देशामध्ये एक असा समाज आहे शेतकरी समाज, त्यानं त्या शेतकऱ्यानं काबाड कष्ट केलं आणि हा देशाला उपाशी राहणारा देश आज अन्न उन्नत कृषी प्रधान देश बनवण्याचं काम त्या शेतकऱ्यानं केलेलं आहे. आणि पण याच देशामध्ये तोच शेतकरी आत्महत्या करतोय, हे मोठं दुर्दैव आहे. याच्यावरती देखील आपण काम केलं पाहिजे. त्याचबरोबर या देशाच्या सीमेवरती काम करणारा सैनिक, हा सैनिक आपलं रक्त आणि आपला जीवदान बलिदान करून तो ह्या देशाची रक्षा करतो. परंतु एक ध्यानात ठेवा, जमिनीवरती अन्न पिकवणारा शेतकरी आणि देशाच्या बॉर्डरवरती लढणारा सैनिक हे दोन्हीही एकाच कुटुंबातले येतात आणि दोघांची देखील आहुती या देशासाठी जाते. हे एक आणि त्याचा आपल्या सर्व नागरिकांना विसर पडतो, हे देखील या देशाचं मोठं दुर्दैव आहे. या देशात जर दोन माणसं जर एकदम चांगली झाली, कृषी प्रधान आणि सैनिक जर दोघं दोघं जर एकाच परिवारातले असतील आणि दोघं जर एकाच चांगल्या कुटुंबातले, आणि ही सर्व सामान्य लोक सामान्य कुटुंबातले गेलेले आहेत, पण ह्या दोघांची देखील या देशामध्ये बेइज्जती आणि त्याचा अपमान करण्याचं काम, त्या दोघांना देखील रक्त वाहण्याचं काम व्हावं लागतं. या देशात या दोन नागरिकांची जर सुरक्षा झाली आणि या दोन नागरिकांचा जर आपण सन्मान करण्याचं शिकलं, नक्कीच हा देश जोपर्यंत चंद्र आणि तारा आहे तोपर्यंत हा तिरंगा फडकल्याशिवाय राहणार नाही आणि आपण याच्यासाठी हमेशा तत्पर राहू. या ठिकाणी बोलण्यासाठी आज खूप काही आहे. राजकारणामध्ये बोलल्या की घराणेशाहीवाली लोक जात आहेत, जात नाहीत, काही त्या जाणून बुजून ठेवले जातात. आपल्या सर्वसामान्य लोकांना म्हणलं जातं, जर इलेक्शन आपण निवडणुका लढायच्या तर सहज म्हणला जातं तुझ्याकडे किती पैसे आहेत आणि तुझ्याकडे पैसे आहेत का. जर असं या देशामध्ये जर असतं की पैशावाल्यानंच इलेक्शन लढायचं तर पाठीमागल्या काळामध्ये अंगठे बहादर देखील आपल्या देशाचे पंतप्रधान झालेले आहेत. याबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या देशाला जो सातबारा, जे संविधान दिलंय त्या संविधाना